प्रधानमंत्री आवास योजनेचा उल्लेख आहे. या सदनाने माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली 2018ला 2011चा या संदर्भातला कायदा पास केला आणि SRAतल्या जवळजवळ संपूर्ण लोकांना त्या ठिकाणी घर देण्याचा पर्याय उपलब्ध केला. पण या कायद्याच्या अंतर्गत आणखीन काही गोष्टी करण्याची आवश्यकता आहे. एक तर ज्याला ज्याला घर मिळालंय त्याची एक मास्टर लिस्ट तयार करायची होती, त्या कामाला अजून गती प्राप्त झालेली नाहीये. त्याचबरोबर याच्याकरता पात्र लोक जे आहेत त्या पात्रतेची पडताळणी करण्याकरता ऑनलाईन पोर्टल निर्माण करण्याची योजना त्या कायद्यामध्ये होती. आज अद्याप होतं ते ऑनलाईन पोर्टल हे निर्माण झालेलं नाहीये. ते पोर्टल निर्माण झाल्यानंतर पात्र अपात्रता ही 15-20 दिवसामध्ये त्या ठिकाणी ठरवली जाईल. या सदनामध्ये नागपूर अधिवेशनामध्ये मी एक लक्षवेधी उपस्थित केली होती. मुंबई शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर PTCची निर्मिती होतीये, कारण प्रधानमंत्री आवास योजना आपण लागू केली पण लोकांना घरं उपलब्ध होत नाहीयेत आणि त्यामुळे PTC या PAP मध्ये परावर्तित कराव्यात आणि निम्म्या PAP या प्रधानमंत्री आवास योजनेकरता उपलब्ध कराव्यात आणि निम्म्या या मुंबई महानगरपालिकेला प्रकल्पग्रस्त सदनिका म्हणून सुपूर्द कराव्यात, अशी मागणी या निमित्ताने मी करतो.